मिरजेत श्री स्वामी समर्थ कॉलनी येथील समस्येबाबत महापालिकासमोर दिव्यांगांचं उपोषण, 8 दिवसात मागण्या पूर्ण झाल्या नाही तर पुन्हा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा. श्री स्वामी समर्थ कॉलनी उपाध्यक्ष राजेंद्र बापू रोकडे या दिव्यांग व्यक्ती आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिका कार्यालयासमोर उपोषण आंदोलन केलं होतं. SANGLI समुद्र स्ट्रीट लाइटिंग प्रायव्हेट लिमिटेड यांच्या सातत्यपूर्ण निष्क्रियतेमुळे कॉलनीतील मूलभूत सुविधा, ड्रेनेज, रस्ते, पथदिवे उपलब्ध नाहीत आणि त्यामुळे परिसरात अंधार पसरून जनजीवन धोक्यात आलेलं आहे. मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना, पालकमंत्र्यांना, राज्यपालांना, पंतप्रधानांना आणि राष्ट्रपतींनाही पत्रव्यवहार करून पथदिवे बसवणे आणि रस्ते दुरुस्तीची मागणी केली. शेवटी महापालिका प्रशासनाने विकलांग व्यक्तीला उपोषणाला भाग पाडणं पथदिवे बसवण्यात आले, पण वीज कनेक्शन न दिल्याने पथदिवे बंद अवस्थेत आहेत आणि यावेळेस महापालिका प्रशासनाने रोकडे यांची समजूत काढून 8 दिवसामध्ये पथदिवे सुरू करण्याचे आश्वासन दिले असल्याने रोकडे यांनी उपोषण मागे घेतलं आहे. पण येत्या 8 दिवसामध्ये पथदिवे सुरू झाले नाही तर पुन्हा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.